अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आजकाल आयुष्यामध्ये पैशाला खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला पैसा लागतो आणि प्रत्येकाला आपण श्रीमंत व्हावं, करोडपती व्हावं असं वाटत असतं. 100% हे खरं आहे, कारण आज पैशाशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होत नाही किंवा मिळत नाही. म्हणून प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे भरपूर पैसा यावा, मी खूप श्रीमंत व्हावा, मी खूप करोडपती व्हावा, असं प्रत्येकाला वाटणं साहजिकच आहे. त्यासाठी कष्ट, मेहनत ही करावीच लागणार आहे. कारण कसं आहे बघा, तुम्ही बसलाय घरात निवांत आणि तुम्हाला करोडपती व्हायचं आहे, तुम्हाला उपाय करून करोडपती होता येणार नाही. तुम्हाला उपाय करत असताना मेहनत, कष्ट करायचं आहे, काम करायचं आहे आणि ते कामाचं चीज तुम्हाला होण्यासाठी, तुम्हाला त्या कामातून भरपूर पैसा मिळण्यासाठी मी एक असा उपाय सांगणार आहे, तो ॲस्ट्रॉलॉजिस्टनुसार आहे. हा उपाय तुम्ही 100% केल्यानंतर तुम्हाला आपोआपच खात्री पटेल. शुक्रवार हा उपाय करायचा आहे. शुक्रवार ते शुक्रवार, कितीही शुक्रवार तुम्ही करा, प्रत्येक शुक्रवारी केला तर खूपच चांगलं, कारण पैसा कुणाला जास्त नको आहे, सगळ्यांना जास्त पाहिजे. म्हणून तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. उपाय हा मंदिरात जाऊन करायचा आहे आणि श्रद्धेनं करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी एक सांगते की तुम्ही तुमच्या मनामध्ये वाईट भावना, कपट, दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतना असेल तर कधीही तुम्हाला कुठल्याच देवाचा उपाय, देव किंवा तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. नेहमी मन निर्मळ ठेवा, मन स्वच्छ ठेवा, दुसऱ्याबद्दल कधी वाईट चिंतू नका, दुसऱ्याचं चांगलं चिंता. नेहमी म्हणा, तुझं चांगलं होऊ दे, मग माझं आपोआपच चांगलं होतं. हे मी नेहमी तुम्हाला व्हिडिओ सांगत असते, आजही ते सांगते, कारण मी स्वतः अनुभव घेतलेली लोकं सांगते. माझ्याच बाबतीत मी स्वतःचा अनुभव सांगते. माझ्याच ज्यांना मी अगदी जवळचं समजून मनातलं सांगत होते त्याच व्यक्ती माझ्याबद्दल नेहमी मनातून, बघा हिचं कसं चाललेलं आहे, हिचं कसं असं व्यवस्थित आहे, आमचं का असं, हिचं काय हे हे आहे ते आहे, आम्हाला काय मिळत नाही, असं म्हणत असतात. तर ते म्हणत असताना मी त्या व्यक्तींपासून आपोआपच लांब झाले. कारण ज्या व्यक्तींना मी अगदी माझ्या घरातले विश्वासातल्या गोष्टीसुद्धा सांगायची, त्या सांगायच्या बंद केल्यापासून माझ्या घरात खूप फरक पडला आहे. तुम्हालाही मी सांगते, तुमच्या घरातल्या कुठल्याही गोष्टी पैशाच्या असू द्यात, घरातल्या वैयक्तिक असू द्यात, तुमच्या नातेवाईकांच्याबद्दल कुठल्याही गोष्टी तुम्ही तुमच्या आणि तुमच्या फक्त घरातले मुलं, नवरा, सासू सासरे यांच्याबरोबर शेअर करा. बाकी इतर लोकांच्याबरोबर अजिबात शेअर करू नका. चांगलं झालेलं हल्ली कोणालाही बघवत नाही. त्या समोरची व्यक्ती आपण ह्या गोष्टी सांगत असताना तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल नकारात्मकता जर झाली तर ती नकारात्मकता तुमच्या घरामध्ये उतरत असते आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये अडचणी तयार चालू होतात, पैसा येण्याचा मार्ग बंद होतो आणि तुमच्या घरामध्ये वाद होतात. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही टाळा कटाक्षानं. तुम्ही तुम्हाला जे काय बोलायचं आहे तुम्ही स्वतःशी बोला, मुलांशी बोला, पतीशी बोला, सासू सासऱ्यांशी बोला. तर आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. हा मी जो उपाय सांगणार आहे हा तुम्ही महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन करायचं. प्रत्येक गावामध्ये महालक्ष्मीचं मंदिर म्हणजे लक्ष्मीचं मंदिर असतंच असतं. तर काय करायचं बघा, एक गुलाबाचं फूल आणि एक गुलाबाचं छोटंसं अत्तरची बॉटल घ्यायची. तुम्ही मंदिरात जायचं, जाताना तुम्ही चणे आणि गूळ घ्यायचं देवीला नैवेद्य म्हणून. <clears throat> जायचं मंदिरात, तुम्ही त्या गुलाबाच्या फुलावरती ते अत्तर शिंपडायचं आणि त्या महालक्ष्मीच्या म्हणजे लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आणि चणे आणि गूळ तिथे माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचे. तुम्ही मनापासून माता लक्ष्मीला विनंती करायची, प्रार्थना करायची, हे माता लक्ष्मी, माझ्या हातून मी तुझ्या चरणाजवळ हे गुलाब फूल अर्पण केलेल्या अत्तराचं ते स्वीकार आणि आमच्या घरामध्ये पैशाचा सोर्स वाढू दे, पैसा येऊ दे, आम्हाला तू सदैव तुझा आशीर्वाद दे. हे तुम्ही करायला सुरू करा. बघा तुम्हाला जवळजवळ 3 ते 4 शुक्रवारमध्येच फरक पडेल. हा उपाय केल्यानंतर लगेच तुम्हाला करोडपती होता येणार नाही किंवा लगेच तुम्ही करोडपती होणार नाही, पण मी 1000% सांगते, तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरू होईल, पैशाचा मार्ग मोकळा होईल, तुमच्या घरामध्ये येणारा पैसा टिकेल, पैशात वाढ होईल. म्हणजे काही ना काही कारणानं पैसा जो जात होता, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नव्हता, तो सगळा पैसा टिकेल, पैसा वाढेल आणि तुम्ही नक्कीच श्रीमंत आणि करोडपती व्हाल.
तर हा माझा छोटासा उपाय तुम्ही नक्की कराल असं मी खात्रीपूर्वक सांगते, कारण मीही हे उपाय करते, तुम्हीही करा, तुम्हाला सगळ्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजारी संबंधित. मी एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगते, म्हणजे माझ्या स्वतःची सांगते, माझा दुश्मन जरी असला तर मी त्याच्याबद्दल कधीही वाईट चिंतत नाही. तसंच तुम्हीही कधीही कुणाबद्दल वाईट चिंतू नका. माझा व्हिडिओ तुमच्या शेजारी कोणाला पैशांची अडचण असेल, कोणाला श्रीमंत व्हायचं असेल, कोणाकडे पैसा टिकत नसेल, त्याला शेअर करा. त्याला जर त्याचा फायदा झाला तर नक्कीच माता राणी लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देईल, तुम्हालाही त्याचा फायदा होईल. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय असेल ते. आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्ही सगळे माझ्यावरती प्रेम आणि प्रोत्साहन यामुळे माझे व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब होतात, त्यामुळेबद्दल पण मी सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. असंच प्रेम आणि असंच प्रोत्साहन तुमच्या सगळ्यांचं राहू दे. श्री स्वामी समर्थ.